आज तर मित्रांनी करच केला, म्हणला खाल्ल्याशिवाय जायचं नाही, नाही खाल्लं तर मोकार आणि आईला म्हणलं बरे तर आहे का आता. आता आम्ही शिरूरवरून येताना म्हणलं चला मित्राच्या येथून म्हणलं बन मस्का पाव मस्त चहा बी आणू. अरे म्हणलं पेशल पेशल दरवळ केशर ऐच म्हणलं चाय गरम चाय गरम. रोने म्हणला चांगले गोड गोड गाणी म्हणतो रे, आता चल गोड गोड तेवढा चहा पिऊन बघ कसा आहे मग. हा? आम्ही लय दिवसातून त्याला भेटायला गेलो होतो, त्याच्यामुळे मित्र मोकार खुश होता. त्याला म्हणलं ए काय काम असेल तर करतो आम्ही ते इकडं. अरे थांब म्हणलं ते बन मस्काला काय लावतोय ते लावतो नाही का, म्हणलं राहू दे तू हाय ते बघडून ठेवशील. भाऊनी झटपट पटापट मस्त मध्ये चाय बी गरम बिम करून दिला आणि तो बन मस्का पण दिला. चायला म्हणलं लयच भारी दिसतोय, अयो गोड गोड. अगं बाया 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 म्हणलं तोंडाला पाणी सुटलंय, कधी एकदा दात पोटात. अगं बाबो काय त्या क्वालिटी विषय त्या बनमास्काचा राव बागा टॉपचा विषय, लय वारी लय गोड गोड बनमस्का पाव एवढा क्वालिटी विषय होता ना, तुम्ही एकदा खाऊन बघा. आम्ही पार पोट पार फुगलं आमचं, फुटाय आलो होतं तरी पण आम्ही सुट्टी देत नव्हतो. शेवट पोट फुगलं टम म्हणलं अरे आता तरी दम. तुम्ही सगळे एकदा नक्की जाऊन या रे, लय क्वालिटी विषय. रांजणगाव मध्ये ना तिकडे पुढे गेले ना एल जी कंपनी.